तर नमस्कार मित्रांनो, आपण ही गाडी घेतली आहे चालवायला आता डेली बेसिसवर. आणि आपण <clears throat> इथून पुढचे आता व्हिडिओ आपले लॉंग रूटचे असतील, थोडे लोकल कमी करणार आहेत आपण. तर सर्वप्रथम आपण जेव्हा गाडी चालू करतो सकाळी, तर तेव्हा आपल्याला गाडीची काय काळजी घ्यायची आहे, तर कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळे ह्या अशा प्रकारे चेकअप करायचं आपल्याला. बोनट खोला, बोनट खोलल्यानंतर <clears throat> आपल्या गाडीचं कुलंट पाणी लेवल आणि ऑइल लेवल हे दोन्ही चेक करायचे. तर आता मी ही गाडी घेऊन आलो, आज काल आणली होती माझ्याकडे. तर आज चालू करणार आहेत आपण काम. तर काम करण्याच्या अगोदर आपण एक बेसिक आपलं जे चेकअप असतं, आपण ड्रायव्हरनी जे करायचं असतं ना, तर ते त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण
आणि त्या BN गाडी घेऊन या रे म्हणा, BN ला फोन करा. BN आले की गाडी घेऊन? ते BN लगड आले का म्हणा गाडी घेऊन?
ऑइलची लेवल बरोबर आहे.
मला त्यांचा फोन आलता मला दोनदा.
आत्ताच सर्व्हिसिंग केली आहे, त्याच्यामुळं एवढं काही हे नाही आहे. 1000 किलोमीटर झाले असेल सर्व्हिसिंग करून म्हणून. नंतर हे सगळ्यात महत्त्वाचं कुलंट पाणी. आता ही एवढी लेवल कमी आहे, तर थोडीशी कमीच राहू द्या, एवढी फुल भरायची गरज नाही आहे. एवढे असेल तर ओके. त्याच्यानंतर टँकमधली पण पाहायला लागते आपल्याला. टँक असतो हा आपल्याला कुलंट पाण्याचा टँक आहे. ह्या टँकचं देखील आपल्याला पाहायचं आहे. टँकची देखील जास्त भरली आहे, इथपर्यंत पाहिजे असतं, इथंच पाहिजे असतं, इथं पण भरली गेली इथपर्यंत. तर आता हे गाडी चालवल्यानंतर मी 2 दिवस चेक करेल, जर एवढीच राहायला लागली तर याच्यातील थोडंसं कुलंट पाणी मी कमी करेल, इथपर्यंत करेल. एवढं भरायची गरज नाही आहे जास्त. तर पाहूयात, रेडिएटरमध्ये पण पाणी भरपूर आहे. कधी कधी काय होतं, रेडिएटरचं पाणी इकडं उतरलं जातं, तर त्या सिच्युएशनमध्ये थोडं रेडिएटर चॉकअप असू शकतो. तर ते एक हे आहे. तर 2 दिवस चालून मी पाहिलं आता, त्याच्यानंतर ती लेवल बरोबर करून घेईन. बॅटरी ओके, आत्ताच टाकलेली आहे, तरी थोडीशी हे झालेली. तर हे ब्रशनं धुवून घ्यायचं जर आपण धुत असला ना गाडी तर. आता आज मी थोडंसं याच्यावरती क्लीन करेन ब्रशनं थोडंसं. आता गाडी वॉश करणार आहे.
हे 2-3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. वायपरचं पाणी, ब्रेक ऑइल, ब्रेक ऑइल पण मिनिमम आहे आणि मॅक्सिमम आहे, तर आपल्याला बघायचं किती आहे ते. शक्यतो ब्रेक ऑइल कधी कमी होत नाही आहे, जर लिकेज काय असेल तरच. आहे लेवल तशी, थोडंसं धूळ असल्यामुळे दिसत नाही आहे.
हो, तुम्ही घेतली काय चालवायला? चालवायला घेतली का आज?
चालवायला. चला, झालंय आपलं आता ओके. चालू करू, धुवून घेऊत आता गाडी मस्त. एकदा वॉश करून घेतली म्हणजे टेन्शन नाही आहे. आता लवकरच आपले लॉंग रूटचे व्हिडिओ येतील.
उभाच करू.
आता आपण गाडी साफ करायला घेतली, पूर्ण आपण साफ करून घेऊयात गाडी.
हा, केलाय.
गाडी पूर्ण धुवून घेतली आणि पूर्ण धुवून घेतल्याच्या नंतर मग आता म्हटलं थोडंसं व्हिडिओ काढावं म्हणून साफ करतानाचा व्हिडिओ काढला. पाईप लावून गाडी धुतली आपण, आतून बाहेरून, आतून देखील पूर्ण चकाचक गाडी केलेली. आणि दररोज हे काम आपल्याला करायला लागतं, जेणेकरून आपल्याला एकाच दिवसामध्ये लोड येत नाही. आता हे पहा, आपण आतली बाजू देखील एकदम क्लीन केलेली आहे, छान केली आहे. हे पाठीमागल चालू, हे बघा, हे मधला हे पाठीमागे देखील हे आपण अगोदरच धुवून ठेवले होते सुकण्यासाठी. काय होतं, ओले जर आतमध्ये टाकले गेले ना तर मग त्याच्यावरती, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं छान हे हो का, हे जे आपले जे मॅटिन आहेत ते पुढं सरकले जाऊ नयेत म्हणून कमीत कमी ड्रायव्हर सीटला तरी हे असे लॉक असले पाहिजेत. हा आहे आपला कॅमेरा बॉक्स आणि सर्व वायरिंगचं किट आहे पूर्ण हे. तर आपण आता कॅमेरा लावूयात आपल्या गाडीला. हे आहे वायरिंग आणि हे आपण चार्जिंग सॉकेट वापरणार आहोत आणि चार्जिंगवरच कॅमेरा चालू ठेवणार आहेत. हार्ड वायरिंगला बघूयात, जर समजा कोणी भेटलं तर इलेक्ट्रिशियनकडून आपण हार्ड वायरिंगचं घेऊ. ते राहू दे, सोड ते, अगं तुटलं हे इकडल्या साईडला, तुझा हात लागला तर ते खराब होईल, राहू दे. ओके, तर काही कामाचं नाही आहे तुझ्या. तर हे आपलं मोबाईल चार्जिंग, आणि याच्यामध्ये दुसऱ्या साईडला आपण कॅमेरा लावणार आहोत. तर ही वायरिंग आहे कॅमेऱ्याची. तर हे टाकायचं कुठं ते एक सांगतो. इथं वर लावणार आहे, इथे एक आणि इथे एक. तर अशा प्रकारे आपण लावलं इथं केबल. हे केबलला कॅमेराला लावण्यासाठी कॅमेरा आपण इथं या ठिकाणी लावूयात. आणि तो हात लावला होता का मग इथं?
हा हा.
हा आहे डबल टेप. हे आपलं स्टँड बनवणार नंतर आपण ते पण दाखवतो तुम्हाला कसं बनवायचे ते. हा डबल टेप आणि कैची आहे ना तुझ्याकडे का? तर काढ ना, काढ ना, हिला राहू दे खाली. तर दरवाजा उघड ना, गरम होत नाही म्हणजे आपल्याला. उघड सर, पलीकडे पलीकडे.
म्हणजे ते भुंगा बी जाईन.
हे कॅमेरा आपला, कॅमेरा सगळं हे हार्ड वायरिंगचं वायर आहे आपलं, पण आपण यूज नाही करणार याला आत्ता. तर हा कॅमेरा बसूयात. हा फ्रंटचा आहे. पाहूया कशा प्रकारे हे करायचे ते.
आणि पप्पा हे
तर अशा प्रकारे आपण डबल टेप लावलाय. आता याला काढून आपण सेट करू तिथं.
दादा
तर अशा प्रकारे आपण हा कॅमेरा चालू केलाय, लावलाय समोर.
काम चालू आहे पप्पाचं, गप्प बस.
तर व्ह्यू काही दिसत नाही याच्यामध्ये, तर मी याच्यामध्ये दाखवल तुम्हाला नंतर ॲपमध्ये कशा प्रकारे व्ह्यू येतो तो.
कुठं हे बघ, खरं तुटलं भैया.
हा आहे रिअर कॅमेरा पाठीमागलचा, पण आपण लावत असतो या ठिकाणी, जेणेकरून आपली गाडी आतमधल्या साईडनेही कव्हर होते आणि दोन्ही बाजूनी देखील कव्हर होते.
पट्टी बी नाही.
तर हे अशा प्रकारे डबल टेप लावला आहे आपण आणि आता आपण अटॅच करू वर. विंडशील्ड आहे समोरच्या. आपले दोन्ही कॅमेरे बसून झालेत. हा असा. आणि इथून आपण हार्ड वायरिंग नाही केलं यावेळेस, तर USB वरती घेतला आहे, जे की आपलं चार्जर असतं त्याच्यावर. तर तुम्हाला तो पण आहे आपल्याकडे, जो मी पहिलं दाखवलं बघा की हार्ड वायरिंगला पण करू शकतो, तर ते आपण पाहूयात. ते पण इन्स्टॉलेशन करताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट राहू द्या तुमचा. आता कामाला सुरुवात करायच्या अगोदर आपण टायरचं प्रेशर चेक करणार आहोत. पूर्ण प्रेशर चेक करून आपलं काम सुरुवात करूयात. प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा मित्रांनो.